Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Sawalar. सांगली रोडवर कवलापूर-कुमठे दरम्यान भीषण अपघात. ओव्हरटेक करत असताना वडाप जीप व मोटारसायकल यांची जोरदार धडक. आईसह दोन मुलांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. सांगली रोडवर कवलापूर-कुमठे दरम्यान भीषण अपघात. ओव्हरटेक करत असताना वडाप जीप व मोटारसायकल यांची जोरदार धडक. आईसह दोन मुलांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. सांगली तासगाव रस्त्यावर कवलापूर व कुमठा फाट्यादरम्यान ओढ्याच्या पुढे बंद पडलेल्या SR petrol पंपासमोर वडाप जीप आणि मोटारसायकल टू व्हीलर गाडी क्रमांक MH 10 AH 8732 यांचा भीषण अपघात झाला. यात एक महिला, एक लहान मुलगा जागेवर मृत झाले. त्यातील एक पुरुष व लहान मूल अत्यवस्थ होते. दुसरे मूलही उपचारादरम्यान मृत झाल्याची माहिती मिळाली. घटनास्थळावरून पोलिसांकडून अपघाताचा पंचनामा करण्यात आला. मिळालेली माहिती अशी की कवलापूर व कुमठा फाटी दरम्यान SR petrol पंपासमोर भरधाव मोटारसायकलची वडाप चारचाकी गाडीला जोरदार धडक झाली. यात मोटारसायकलवरील महिलेसह लहान बालकाचा जागीच मृत्यू झाला. मोटारसायकलवर चौघेजण प्रवास करत होते. ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत असताना वडाप जीप चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. सध्याच्या प्राप्त माहितीनुसार एकूण 3 जण मृत असल्याचे समजते. 2 लहान मुले व एक स्त्री अशी मृतांची संख्या आहे. या अपघातामध्ये दीपाली विश्वास म्हारगुडे वयवर्षे 28, सार्थक वयवर्षे 7 आणि राजकुमार वयवर्षे 5 यांचा जागीच मृत्यू झाला. तर विशाल दादासो म्हारगुडे वयवर्षे 30 हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण मूळचे आटपाडी तालुक्यातील तळेवाडी येथे राहणारे आहेत. सध्या ते सांगली येथे वास्तव्यास असून लग्नाच्या निमित्ताने ते निघाले होते. सांगली तासगाव मार्गावर कौलापूरजवळ दुचाकी आणि प्रवासी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या भीषण रस्ते अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी विश्वास म्हारगुडे यांना उपचारासाठी शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. SK news Marathi, Tasgaon, Sangli.